लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील शिंदेगाव येथे काही वेळापूर्वी फटाक्याच्या गोदामाला भीषण आग लागली असून या आगीत गोडाऊन पूर्णपणे भस्मसात झालेला आहे. तर एक कामगार भाजला असल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. तर काही कामगार ही गोडाऊनमध्ये अडकल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. चंद्रकांत शिवलाल विस्पुते आणि गौरव चंद्रकांत विस्पुते यांचे शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाका नावाचे गोडाऊन आहे. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी भरून ठेवलेले होते. आज दुपारी 12 वाजच्या सुमारास काही अज्ञात कारणावरून गोडाऊनला आग लागताच फटाक्यांनी मोठा पेट घेतलेला आहे. क्षणार्धात आगीनं रौद्ररूप धारण केलंय. धुराचे मोठमोठे लोळ दूरवरूनच दिसत आहेत. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते तसेच अग्निशमन दल तात्काळ पोहोचलेले असून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. या आगीत एक जण गंभीररित्या भाजलेला असून आणखीन 2 ते 3 जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.